मुंबई-नाशिक महामार्गावर भले मोठे साम्राज्य खड्ड्यांचं पसरलं असून दुसरीकडे आसनगाव हद्दीत सुरू असलेले रेल्वे ब्रिजचं, वाशिंदमध्ये चालू असलेलं उड्डाण पुलाचे काम अगदी संथ गतीने चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीची समस्या नेहमीच असल्यामुळे याचा फटका रुग्णवाहिका, शाळेच्या बसेस व गेल्या 8 ते 10 वर्षापासून मुंबई नाशिक महामार्ग 8 पदरी करण्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याबद्दल मागील वर्षी माननीय मुख्यमंत्र्यांनी कामाची पाहणी करून वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा सुटावा म्हणून आदेश देण्यात आले होते. त्यावर आजपर्यंत कारवाई झाल्याचे दिसत नाही. मुंबई-नाशिक महामार्गाच्या कामाला गती देण्यासाठी वाहतुकीचे नियम पाळावे, दर्जेदार काम करावे यासाठी खड्डेमुक्तीसाठी ठाणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स स्थापन करण्यात आली होती. रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे ठेकेदार, पोस्ट ठेकेदार याला मागील वर्षी 5 कोटीचा दंड देखील प्रशासनाकडून ठोठावण्यात आलेला आहे, परंतु तो अजूनपर्यंत वसूल करण्यात आलेला नाही. मुंबई-नाशिक महामार्गावरील रस्त्याचं काम जलद गतीने व्हावे व ते खड्डेमुक्त व्हावे यासाठी औचित्याचा मुद्दा मी बांधत आहे. धन्यवाद.